आचल शिंदे असं या मुलीचं नाव आहे. 25 जानेवारीला तिने तिचा 17वा वाढदिवस साजरा केला होता. संपूर्ण बातमी पाहूच, पण अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. पुण्यातील नारायणगाव येथील ही घटना आहे. आचल शिंदे हिचा नारायणगाव येथे अपघात झाला होता. लोकांनी तिला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनीही शर्थीचे प्रयत्न केले, पण अखेर त्यांना यश आले नाही. डॉक्टरांनी तिला मेंदूमृत घोषित केले. यामध्ये सदर व्यक्तीचे सर्व अवयव व्यवस्थित असतात, मात्र मेंदू काम करत नाही. थोडक्यात मेंदू मृत झाला असं म्हणू शकतो. दरम्यान पालकांनी यानंतर तिचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. नंतर मग डॉक्टरच्या टीमने तिचे अवयव काढून ते दुसऱ्या रुग्णांना दिले. यामध्ये तिचे एक मूत्रपिंड मणिपाल रुग्णालयातील एका 39 वर्षीय महिलेला, तर दुसरे मूत्रपिंड व स्वादुपिंड हे ज्युपिटर रुग्णालयातील 37 वर्षीय महिलेला देण्यात आले. तर यकृताचा एक भाग सह्याद्री रुग्णालयातील 5 वर्षीय मुलाला व एक भाग सह्याद्री रुग्णालयातील 43 वर्षीय माणसाला आणि फुफ्फुस हे DY Patil रुग्णालयातील 33 वर्षीय पुरुषाला देण्यात आले, अशी माहिती सदर हॉस्पिटलच्या विभागीय सचिव आरती गोखले यांनी दिली आहे. आचल शिंदे हिच्या पालकांनी खूपच धाडसी निर्णय घेतला आहे. आचल शिंदे हिचा अपघातात जीव गेला, पण तिच्या पालकांनी तिच्या मदतीने 6 जणांचा जीव वाचवला. पालकांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा व या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.